न्यायमूर्ती किल्लोर यांचं निकालपत्र जे आहे ते एक हजार पानांच्या वर आहे. त्याच्यात त्यांचं म्हणणं होतं की ह्यांच्यात पुरावे नीट दिले गेलेले नाहीयेत, ह्या लोकांविरुद्ध साक्षीदार जे आहेत त्यांच्या सह्या मॅच होत नाहीये, पेटिशनमध्ये किंवा त्यांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये पोलिसांनी एटीएसनी कॉपी पेस्ट केलेलं आहे, बऱ्याच तफावत आहेत, तफावती आहेत, त्रुटी आहेत, त्यामुळं त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. त्याच्याविरुद्ध लगेचच महाराष्ट्र सरकार यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली, अर्जंट मेन्शनिंग केलं. परवा न्यायमूर्ती गवईंसमोर हे मेन्शनिंग झालं, त्यांनी तुर्तास आजची तारीख दिली आणि आज न्यायमूर्ती सुंदरेश आणि न्यायमूर्ती कोटेश्वर सिंग यांच्या खंडपीठा पुढे हे मॅटर आलं. महाराष्ट्र सरकारच्या वतीने Solicitor General of India Tushar Mehta यांनी बाजू मांडली. तुषार मेहता सफल झाले एका ह्याच्यात की त्यांचं जे म्हणणं होतं की ह्या निकालावर तुम्ही स्थगिती द्या, कारण हा जर मुंबई हायकोर्टाचा, बॉम्बे हायकोर्टाचा निकाल कायम राहिला तर बरेच दुसरे कथित आरोपी, कथित आतंकवादी ज्यांच्या मकोका कोर्टात ट्रायल चालू आहे ते ह्या निकालाचा गैरवापर करतील आणि त्यांची पण मुक्तता होऊ शकते. तर सुप्रीम कोर्टाने ते मान्य केलं, बॉम्बे हायकोर्टाच्या निकालावर स्थगिती दिली. पण सुप्रीम कोर्ट म्हणलं की जे अकरा जण, जे बारा होते त्यातल्या एकाचा कोविडमध्ये मृत्यू झाला होता तुरुंगातच, अकरा जणांची जी मुक्तता, निर्दोष मुक्तता झालेली आहे ते जेल बाहेरच राहतील. त्यातला एक जण जो आहे त्याच्यावर एक दुसरा गुन्हा नोंदवला गेलेला आहे, त्यामुळे तो जेलमध्ये राहील त्या गुन्ह्यासाठी, पण दुसरे दहा जण हे जेलच्या बाहेर राहतील. त्यांना जरी स्थगिती दिलेली आहे सुप्रीम कोर्टाने या निकालावर, ते जे दोषमुक्त ठेवले केले गेलेले आहेत बॉम्बे हायकोर्टाच्या वतीने ते बाहेरच राहतील. सुप्रीम कोर्टाने ह्या अकरा जणांना नोटीस बजावली आहे, त्यांना त्यांचं लेखी उत्तर सुप्रीम कोर्टासमोर सादर करावं लागेल आणि काही महिन्यांनी किंवा एखाद्या वर्षांनी सुप्रीम कोर्टाचा निर्णय येईल. आता सुप्रीम कोर्ट काय करू शकतं? सुप्रीम कोर्टासमोर राज्य सरकार आता नवीन पुरावे देऊ नाही शकत. जे पुरावे मकोका कोर्टात होते तेच बॉम्बे हायकोर्टासमोर होते, त्याच पुराव्यांवर राज्य सरकारला ही केस सुप्रीम कोर्टात आर्ग्यू करावी लागेल. आणि सुप्रीम कोर्ट दोन गोष्टी करू शकते, एक तर बॉम्बे हायकोर्टाचा निकाल ते कायम ठेवू शकतात किंवा मग तो उलटवू शकतात, निकाल फिरवू शकतात. जर तो निकाल त्यांनी फिरवला काही महिन्यांनी किंवा वर्षांनी, जेव्हा रिटिंग रिटन प्लीडिंग्स कंप्लीट होतील, ओरल आर्ग्युमेंट्स होतील विस्तृत, तेव्हा मग त्या एखाद्या वेळेस आरोपींना परत जेलमध्ये टाकण्यात येईल जर तो निकाल उलटवला, फिरवला गेला.